महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुती सरकारने आणलेली ladki bahin yojana ही जाहीर झाल्यापासूनच प्रचंड चर्चेत आहे. मात्र मागील 2 महिन्यांपासून या योजनेची चर्चा होण्याचं कारण मात्र थोडं बदललंय. पात्रतेच्या अपात्रतेच्या निकषांमध्ये वारंवार झालेल्या बदलांमुळे आता आपण सुद्धा अपात्र होणार का, आपल्या खात्यातले पैसे सुद्धा सरकार परत घेणार का, अशी चिंता अनेक लाडक्या बहिणींना लागलेली आहे. आणि आता यावर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमात बोलताना स्पष्ट उत्तर दिलेलं आहे. याशिवाय मागील काही आठवड्यांपासून राज्यातील शिवभोजन थाळी, तीर्थदर्शन थाळी किंवा आनंदाचा शिधा या योजना सुद्धा बंद होणार का याबद्दल सुद्धा जी चर्चा रंगत होती त्यावर सुद्धा फडणवीसांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. नेमकं मुख्यमंत्र्यांनी काय उत्तर दिलं ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. ladki bahin योजनेबाबत, ती योजना सुरू राहण्याबाबत फडणवीस म्हणाले की ही योजना सुरू केल्यानंतर 40 ते 45 हजार कोटींचा भार बजेटवर आला आणि फिस्कल स्पेस कमी झाला हे आम्ही मान्य करतो. मात्र ladki bahin yojana बंद करणार, ही योजना बंद करणार, ती योजना बंद करणार असा कुठलाही सरकारचा विचार नाही. मुळात सुरू झालेली कुठलीही योजना ही बंद होणार नाही, ती चालूच राहणार आहे. मी हे देखील अधिकाऱ्यांना सांगितलंय की आपण रिव्हर्स गणित मांडलं पाहिजे. आपली प्रगती करण्यासाठी आपल्याला किती गुंतवणूक आणायला हवी याचा विचार आपण करायला हवा. समजा जर 25,000 कोटींचा फरक पडत असेल तर ते आपण केंद्रांकडून विविध योजनांमधून कसे आणू शकतो हा विचार आम्ही करतोय. इतर कुठल्याही योजनांच्या माध्यमातून निधी उभा राहता येईल का हेही आम्ही पाहत आहोत. मुळातच महसुली तूट वाढते म्हणून भांडवली खर्च कमी करा या ट्रॅपमध्ये आम्ही जाणार नाही, आम्हाला जायचंच नाही असं सुद्धा फडणवीसांनी ठणकावून सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री तीर्थदर्शन थाळी आणि शिवभोजन थाळी या योजनाही बंद करण्याचं कुठलंच कारण नाही. अनेकदा बातम्या आल्यावर आम्हाला कळतं की आम्ही असा काही निर्णय घेणार आहोत असं सुद्धा फडणवीसांनी मिश्किल टोनमध्ये म्हटलं. परवाच गयेला ट्रेन्स गेल्यात, अयोध्येला ट्रेन्स गेल्यात, कुठलीही योजना आम्ही बंद करणार नाही. या योजनांच्या संदर्भात केवळ आढावा घेतला जाईल असं फडणवीसांनी इथे स्पष्ट केलं. दरम्यान लाडक्या बहिणींमधील अपात्र बहिणींविषयी त्यांच्या खात्यातून सरकार पुन्हा निधी घेणार का याविषयी सुद्धा फडणवीसांनी उत्तर दिलं. ते म्हणतात की लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत अनेक अपात्र बहिणींनी लाभ घेतलेला आहे. आपण जर नीट आढावा घेतला तर ही संख्या साधारण 10 ते 15 लाख बहिणी इतकी जाऊ शकते. त्यातल्या अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणं सोडणं हे देखील सुरू केलेलं आहे. स्वतःहून त्या पुढाकार घेऊन आम्ही अपात्र आहोत, आम्हाला यापुढे योजनेचा लाभ देऊ नका यासाठी सुद्धा अर्ज केलेले आहेत आणि आम्हालाही ते अर्ज मान्य करणं भाग आहे, कारण यासाठी आम्ही कॅगला उत्तरदायी आहोत. कॅगकडून विचारणा झाल्यानंतर आम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागतं आणि अशा प्रकारे यापुढे कुठल्याही प्रकारे अपात्र महिलांना किंवा योजनेसाठी अपात्र लाडक्या बहिणींना लाभ मिळू नये यासाठी आम्ही दक्षता घेणार आहोत. मात्र याचा अर्थ हा नाही की आतापर्यंत ज्या बहिणींना लाभ मिळाला तो सन्मान निधी आम्ही परत घेऊ.
कारण की आतापर्यंत जो निधी त्यांना मिळालेला आहे तो आम्ही परत मागणार नाही, तो निधी त्यांच्याकडेच राहील. यापुढे फक्त त्यांना मिळालेले पैसे हे मिळणार नाहीत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. त्यामुळे मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावरती आपल्या आजूबाजूला होणाऱ्या चर्चांमधून जर तुमच्याही मनात ही चिंता असेल की समजा जर आपण कुठल्याही निकषांनुसार अपात्र ठरलो तर आपल्याला मिळालेला सन्मान निधी परत घेतला जाईल का, तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानुसार आतापर्यंत मिळालेला निधी हा आपल्याकडेच राहणार आहे. मात्र जर आपण अपात्र असाल तर यापुढे आपल्याला निधी प्राप्त होणार नाही. त्यामुळे चिंता करू नका. हा व्हिडिओ आणि ही माहिती अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पाहत रहा Loksatta live.